बीडच्या शिरूर तालुक्यातील दगडवाडीमध्ये गावगुंडांकडनं एकशे अडोतीस एकर जमीन हडपवण्याचा आणि तीच जमीन पवन ऊर्जा प्रकल्पाला घशाशी घालण्याचं काम जे आहे ते होताना पाहायला मिळतं. असं गंभीर प्रकार जे आहे ते दगडवाडीमध्ये घडला आणि ह्याच परिसरामध्ये उभा आहे जो एकशे अडोतीस एकरचा संपूर्ण परिसर आहे आणि ही जमीन पवनचक्की प्रकल्पाच्या घाशामध्ये घालण्याचं काम काही गावगुंडांकडनं करण्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि आमचा दुसरा Santosh Deshmukh होऊ नये अशी अर्थ हाक जे या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. तशी तक्रार देखील बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालय आणि त्याचबरोबर पोलीस अधीक्षकांना दिलेली आहे. या संपूर्ण शेतकऱ्यांसोबत बातचीत करण्याचा प्रयत्न तर करणार आहोत, मात्र गावगुंडांकडनं वारंवार दिलेल्या धमक्या आणि येत असलेले मारहाणीचे प्रकार घडता आमचा पुन्हा Santosh Deshmukh होऊ नये अशी जी भीती आहे या गावकऱ्यांना वाटते. माझ्यासोबत संपूर्ण शेतकरी आहेत, बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल, काय प्रकार घडलेला आहे नेमकी, कागद हातात घेऊन आलेला आहेत, काय नेमकी वास्तव आहे तुमचं?
जी ही जमीन आहे तुम्ही आता जी दाखवली, ही वडील पारस आमची जमीन आहे. ही जमीन आहे एकशे अडतीस एकर. एकशे अडतीस एकरचे मी तुम्हाला आधी बी सांगतो आणि आता बी सांगतो, आमच्याकडून कोर्टाचे अकरा निकाल लागलेले आहेत. अकरा निकाल लागून जे पहिले म्हणजे हे गाय चारा जी जास्त पानपट्टी भरत होती तर जास्त पाणीपट्टी न भरण्यामुळं जे जे वाडीतले शेतकरी होते किंवा आमचे पंजोबा होते वा की आम्हाला थोडे गोठ्याला किंवा गाईला जागा द्या राहायला किंवा गण लावायला बैल जनावरे चारण्यासाठी आम्ही त्यांना काही काही व्यक्तींना नऊ नऊ गुंठे, काही काही व्यक्तींना पाच पाच गुंठे देऊन त्यांच्या बॉन्डवर लिखी बॉन्डवर लिहिलेलं आहे की त्याच्यात परत आमचा हे कसलाही संबंध नाही, त्यांच्या मुलासकट किंवा जमिनीविषयी आमचा पहिला बी तुमचा काही संबंध नव्हता आणि आता बी आमचा काही संबंध नाही, आम्हाला एवढे द्या. हे बघा, हे असे बॉन्ड करून दिलेले त्यांनी. बॉन्ड केल्याच्या नंतर इथं सगळ्याचे नावं सगळ्याच्या सह्या तिथं आणि त्यात कोर्टात तुम्हाला तिथं मजकूर पण दाखवतो.
बोला.
हो, असा विषय येते. आणि प्रशासनाची उगाच दिशाभूल करायची, प्रशासनाकडे जायचं, एखादा कागद न्यायचा किंवा हे दाखवायचं, पोलीस यंत्रणा बी हाताशी धरून सगळ्या गोष्टी करून ह्या अशा गोष्टी करतात. आम्ही मुख्यमंत्री व व उपमुख्यमंत्री, कलेक्टर, एस पी साहेबांना आमचे एक निवेदन आहे बा, जे आमचे आहे ना हे पुरावे जे आहेत ना बघा ना आमचे, म्हणजे आमच्यावर हा नाही काय करतात की लोक माग सांगतात की हा लय पळतोय, तो लय मध्ये इंटरेस्ट घ्यायला लागला, याचा एखाद्या दिवशी मारू, याला हे करू, मुक्का मार देऊ, असं करू. ही मा दहशत इतकी गाजली की नाही की माझा दुसरा Santosh Deshmukh व्हाय होऊ शकतोय या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय.
गंभीर बाब आहे. तुम्ही Santosh Deshmukh हत्या प्रकरण पाहायला गेलं, दुसरीकडे पाहायला गेलं तर आता म्हटलं की खंडणी मागितली जाते, इतक्या धमक्या येतात वारंवार. तुम्ही पोलीस अधीक्षकांना किंवा एस पींना तक्रार दिलेली आहे का?
हो, दिलेली आहे. मी एस पी ऑफिस तक्रार दिलेली आहे आणि आज उद्या पण मी अजून एक तक्रार देणार आहे. अजून जर कोणत्या एखाद्या व्यक्तीने सांगितलं की याला असं करू तसं करू, जर एखाद्या अन्य व्यक्तीने सांगितलं की मला हे करणार, तर मी एस पी साहेबांना लेखी लेटर देणार आहे.
नक्कीच हे संपूर्ण कागद जे आहे ते वडील उपार्जित एकशे अडोतीस एकरचे कागद आहेत आणि आमच्या मालकीची जमीन आहे, आमच्या हक्काची जमीन आहे, मात्र हीच जमीन बळकवायची आणि पवनचक्क्या असतील किंवा पवन ऊर्जा असतील आणि काही कंपन्या असतील त्याच्या घशात घालण्याचं काम राजकीय व्यक्तीकडनं आणि गावगुंडांकडनं केल्याचा आरोप या व्यक्तीने केलेला आहे. मात्र आम्हाला संरक्षण द्या आणि आम्हाला न्याय द्या अशी मागणी जी आहे शेतकऱ्यांकडून करताना पाहायला मिळते. माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत आणि त्याचबरोबर आमचा दुसरा Santosh Deshmukh होऊन अशी देखील भीती या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे, कारण वारंवार येणाऱ्या धमक्या पाहता आणि जीवे मारण्याच्या धमक्या देखील त्यांना आलेल्या आहेत. काय सांगाल, काय प्रकार घडलेला आहे नेमक्या?
हा, इथं असा प्रकार घडलेला आहे की हे लोक आत्मदहन करण्या एक तारखेला आत्मदहन करण्यासाठी गेली. आत्मदहन करण्यासाठी जाऊन त्यांनी जसं पोलीस स्टेशन, जसं तहसीलदार यांना बोलून आणि टाकीवर चढून खोटं आत्मदहन करण्याचं त्यांनी आश्वासन केलं. जसं पाण्याच्या बाटल्या घेतल्या, पाण्याच्या बाटल्या घेऊन आम्ही आत्महत्या करतो असं म्हणून त्यांनी तिथं दहशत केलं आणि दहशत करून हे आमची जमीन लुटायला बघत आहेत. आम्ही आमच्या जमिनीत गेलो तर आम्हाला मारहाण करतात, मारहाण करून आमची जमीन ते आम्हाला जमिनीत येऊन देत नाहीत, अशी यांची दहशत आहे. मोहन जायभाये, गणेश जायभाये असे हे लोक यांच्या मागे याचा कारभार आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्या जमिनीत यावा का नाही यावा अशी आमची परिस्थिती झाली. आमची परिस्थिती अशी झाली की आमच्या वाडीमध्ये आम्हाला कोणी बोलणारं सुद्धा राहिलं नाही, कारण आमचं घर एकदा मग बाजूला टाकले आणि सगळ्याला आमच्याशी बोलून देत नाहीत. इतकं त्यांनी दहशत माजली आमच्या वाडीमध्ये. त्यांच्यामुळं आमच्या वाडीमध्ये एक माणूस सुद्धा सुखी नाही, कारण स्वतःचं अन्न खातो पण ते जसं चोरून खाल्ल्यासारखं खातो, अशी त्यांची दहशत आहे.
मात्र राजकीय दबाव वापरला जातो, राजकीय शक्ती वापरली जाते किंवा जमीन हडपवण्याचा प्रयत्न कोण करतं, कशामुळे करते नेमकी?
हे राजकीय तर समजा आता ते राज राजकारणाचे आपल्याला नावं माहीत नाही बराबर, पण ते हे जसे की त्यांचे ते निवडणुकीमध्ये समजा एक मेंबरशिप आहेत, असे आम्ही सरपंच आहेत, आम्ही फलाने आहेत, असे दहशत करून जसं ते कलेक्टर जातात, समजा जसं याला आपलं मुख्यमंत्र्याकडे जातात, असं हे जाऊन तिकडं कागदपत्र खोटे दाखवतात आणि खोट्याच त्यांनी त्या बातम्या देतात आणि लोकांना त्याचं खरं वाटतं आणि जे खरं आहे ते त्यांचा काहीच कोणी विचार करत नाही. त्याच्यामुळे आमची अशी पंचायत झाली की आम्हाला जगावं का मारावं.
आता काय मागणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे?
आता
काय आता बघितलं तर काहीतरी जायभायांचा फोटो देखील आहे मुख्यमंत्र्यांसोबतचा, देवेंद्र फडणवीसांसोबतचा.
हा हा
मग आता हे फोटो बघून तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मागणी असणार आहे?
आम्हाला म्हणजे आणि आम्हाला न्याय द्यावा. जमीन ही कुणाची आहे आणि याच्या मागे निकाल कुणाचे आहेत, खरी जमीन कुणाची आहे, यांनी आम्हाला हे मुख्यमंत्र्यांना आम्हाला त्याचा न्याय द्यावा, नाही तर आम्हाला त्यांच्या पुढे जाऊन आत्मदहन करावं लागेल. लास्टला आम्हाला मुख्यमंत्र्यापाशी जावं लागेल आत्मदहन करण्यासाठी. बाकी इथं तर काय आम्हाला कुठे इलाज नाही आता, कारण त्यांनी त्याचे जाऊन निवेदन दिलं, आम्ही पण निवेदन दिलेलं आहे, पण आम्हाला त्याचा न्याय मिळाला. त्याच्यामुळे आमचा जे खरा आहे आम्हाला न्याय मिळावा आमच्या जमिनीचा, नाहीतर आम्हाला आत्मदहन करण्याची पाळी आलेली आहे. जसं ते दुसरे आत्मदहन करते तसं आम्हाला आत्मदहन करावं लागणार.
नक्कीच मुख्यमंत्र्यांकडे आमची अर्थ हक आहे की आम्हाला न्याय मिळाला नसता आम्हाला तुमच्या दारात येऊनच आत्मदहन करावं लागतं, थेट इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. काय तुम्ही आता खंडणीचा देखील उल्लेख केला, पाच एक एक एकर जमीन आणि पाच लाख रुपयाचा उल्लेख केला, काय प्रकार घडला नेमकी?
अहो, आठ जानेवारीला आम्ही जमीन मोजून द्यायला लागलो एकाला सात गुंठे. तिथे आले आणि आम्हाला मारहाण करायला लागले. परत त्यांनी एक एकर जमीन आणि पाच लाख रुपये खंडणी म्हणून मागितली आम्हाला. तेव्हा आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आम्ही त्यांची कंप्लेंट पण केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही परत आता सत्तावीस तारखेला गेलो खांबा रावायला, तेव्हा आम्हाला मारहाण केली त्यांनी. आता काय आम्हाला पर्याय काय, आत्मदहन केल्याशिवाय पर्यायच नाही आम्हाला जगडात.
नाही पण पाच लाख पाच लाख रुपयांनी एक एकर जमीन कशासाठी नेमकी?
आम्हाला खंडणी पाहिजे. एवढी जमीन तुमची, तुम्हाला काय करायची एवढी जमीन, तुमच्या बापाची आहे काय? तुम्ही इथं पाऊल नाही ठेवायचा. सत्तावीस तारखेला तेच केलं आमच्याशी, मारहाण केली आम्हाला, हे केलं, पैसे मागतात. यांची दहशत.
काय काय घडले नेमकी इथं? तुम्ही आता उल्लेख केला, काय होते नेमकी?
ही वडिलोपार्जित आमची जमीन आहे. ह्या जमिनीचा आणि यांचा अर्थार्थी कुठलाही संबंध येऊ शकत नाही, कारण आमच्या बाजूने कोर्टामध्ये बारा ते म, सात ते आठ निकाल लागलेले आहेत.
हम्म, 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 हम्म,
आणि हे मनुष्यबळाच्या जीवावर एकदम आमच्यावर जंप करतात.
हम्म.
कधी कधी एकत्र येऊन पाच पन्नास लोक मारहाण करतात. मग जर हे शासनाला पोलीस स्टेशन असो किंवा कलेक्टर असो यांना जर याचे कागदपत्राची पूर्ण चौकशी करून आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. नसता Santosh देशमुखचं प्रकरण जसं गाजलं आणि झालं तसं इथं होऊ शकतंय असं आम्हाला वाटायला भीती वाटायला लागली.
Beed जिल्ह्यामध्ये भयंकर असं Santosh Deshmukh यांचं प्रकरण घडलं. पुन्हा मी शेतकरी दाखवतो, विनंती आहे. हे संपूर्ण शेतकरी आहेत, अ, गरीब कुटुंबातील लोक आहेत. अ, वडीलोपार्जित जमीन आहे, वडिलांपासून जी क- जमीन आहे, गायरान जमीन म्हणता येणार नाही याला, मात्र जी गाय गुरांना चारण्यासाठी जमीन असते, जमीन आहे, मात्र ती जमीन बळकवायची आणि त्याच्यामध्ये मोठमोठे कंपन्या आणायच्या, पवन चक्क्या आणायच्या आणि ती जमिनीतून पैसे उकळायचे. आणि हा संपूर्ण उद्योग जो आहे तिथल्या गावकऱ्यांचा आहे, काही गावगुंडांचा आहे आणि तो हाणून पाडण्यासाठी शेतकरी समोर आले, मात्र त्यांना वारंवार धमक्या दिल्या जातात. आणि याच्यामधनंच आम्हाला भीव वाटते ना आमचा Santosh Deshmukh होऊ नये अशी भीती देखील या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या शेतकऱ्यांना न्याय मिळतोय का आणखी पुढे त्यांना अ, सरकारचे उंबरे जावं लागणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai Tak योगेश काशीद, Beed.